हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याण्णववी जयंती रावेर शहरासह तालुक्यात उत्साहात आणि जल्लोषात संपन्न झाली. सकाळी नऊ वाजता रावेर शहरातील जिजाऊ नगरातून छत्रपतींच्या प्रतिमेची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. तहसीलदार बी ए कापसे, मयूर कळसे, युवा नेते धनंजय चौधरी, मराठा विकास मंडळाचे माजी अध्यक्ष डॉक्टर एस आर पाटील, बाजार समितीचे सभापती सचिन पाटील, किशोर पाटील, सोपान पाटील, योगेश पाटील, प्रशांत पाटील, दिलीप पाटील, प्रणित महाजन, दीपक पाटील, हर्षल पाटील, युवराज महाजन, निलेश पाटील, योगेश गजरे, माजी नगराध्यक्ष हरीश गणवाणी, डॉक्टर सुरेश पाटील, राजीव सवर्णे आदींनी राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमांचे पूजन केले. मिरवणुकीत छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ आणि मावळ्यांची वेशभूषा घेतलेले व घोड्यावर स्वार झालेले युवक मिरवणुकीचे आकर्षण ठरले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात मिरवणुकीचा समारोप झाला. तत्पूर्वी या छत्रपती शिवाजी महाराज चौकात पुतळ्याभोवती फुलांची अतिशय आकर्षक सजावट करण्यात आली होती. जयंतीच्या पूर्वसंध्येला फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. समारोपाच्या वेळी पोलीस उपअधीक्षक अन्नपूर्णा सिंह, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष आडसूळ, पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर, कार्यकर्ते राजेंद्र चौधरी, दिलीप कांबळे, शेख मेहमूद यांच्यासह असंख्य कार्यकर्ते अभिवादन करण्यासाठी उपस्थित होते. रावेर रेल्वे स्थानकावर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आणि अभिवादन करून कार्यकर्त्यांनी उत्साहात जयंती साजरी केली. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला तालुक्यातील वाघोड येथे मिरवणूक काढण्यात आली होती. येथेही युवकांनी छत्रपती शिवरायांची वेशभूषा परिधान केली होती. यावेळी वाघोड गावातील शिवप्रेमी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. रावेरच्या विविध शासकीय कार्यालये, शाळा, वाचनालये येथेही शिवरायांची जयंती उत्साहात साजरी झाली. रावेर तालुक्यातील अटवाडा, मोरगाव, उटखेडा, भाटखेडा, पुनखेडा, सावदा, कोचूर यासह परिसरात shivjayanti आणि विविध कार्यक्रम उत्साहात संपन्न झाले.
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.